हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. मम्मी लग्नासाठी तर अगोदरच आली होती काही दिवस, पण तिने केळवणासाठी सुद्धा बोलवलं होतं. पण लग्न जवळ आल्यामुळे ना खूप पळापळ चालू होती आणि काही जाणं झालं नाही, म्हणून तिने इथेच केळवण घेऊन आली होती. तर मस्तपैकी पुड्याच्या करंज्या आणि डाळीचे लाडू बनवून आणले होते तिने, खूप छान झाले होते चवीला. आणि मग त्याच्यानंतर मग सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि ओटी वगैरे भरली नवरीची. त्याच्यानंतर आमच्या दोघांनासुद्धा मला साडी आणि त्यांना ड्रेस आणला होता. मग मम्मी पप्पांनासुद्धा हळदी कुंकू लावून तिने पोशाख दिला. आणि आम्हाला केळवणासाठी दीदींच्या मैत्रिणीकडे सुद्धा जायचं होतं संध्याकाळच्या जेवणासाठी, तर सगळेजणांनी आवरलंच होतं. मग हा सगळा कार्यक्रम आटोपल्यावरती मग आम्ही दीदींच्या मैत्रिणीकडे गेलो केळवणासाठी आणि खूप सुंदर तयारी केली होती बघा काकूंनी, खूप छान अशी रांगोळी काढली होती आणि त्यांचा स्वभाव तर खूपच गोड आहे, खूप बोलायला लागतं त्यांना. आणि मग काही वेळाने काकूने आणि दीदींच्या मैत्रिणीने दीदींना हळदी कुंकू लावलं आणि पहिल्यांदा औक्षण करून घेतलं आणि त्याच्यानंतर काही फोटोज आणि व्हिडिओजसुद्धा झाले. आणि दीदींच्या मैत्रिणीच्या आजी आहेत त्यांच्या घरी, तर खूप छान आहेत, म्हणजे त्यांची जुनी सातवी झालेली आहे. तर आम्ही गेलो होतो तर त्या दुसऱ्या रूममध्ये इतका मन लावून ज्ञानेश्वरी वगैरे वाचत होता आणि खूप छान वाटत होतं की म्हणजे विशेष वाटण्यासारखी गोष्ट होती की म्हणजे इतकं वय असूनसुद्धा त्यांना चष्मा अजिबात नव्हता आणि तरीसुद्धा त्या इतक्या मन लावून ज्ञानेश्वरी वगैरे वाचत होत्या. तर तोपर्यंत काकूंनी जेवणासाठीचं ताट तयार केलं होतं, खूप छान असं जेवणसुद्धा झालं, पोटभर सगळेजण जेवले. आणि मग जेवल्यानंतर दीदींची ओटी भरली हळदी कुंकू लावून काय प्रथेप्रमाणे आणि नंतर मम्मी पप्पांनासुद्धा हळदी कुंकू लावलं आणि टॉवेल टोपी वगैरे पाहुणचार झाला असा. आणि नंतर मग सगळ्यांना आग्रहाचं असं इन्व्हिटेशन दिलं लग्नासाठीचं आणि थोड्याफार गप्पा मारून मग आम्ही घरी निघालो होतो, कारण की लग्नाची तयारी चालूच असते आणि संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे आम्ही घरी निघालो बाय करून. आणि मग घरी गेल्यानंतर दीदींच्या लग्नाची प्रीवेडिंगची व्हिडिओ त्याच दिवशी आली होती, म्हणून सगळ्यांना एक्साइटमेंट लागली होती. तर संध्याकाळच्या वेळी आम्ही सगळेजण एकत्र जमून व्हिडिओ बघत होतो. चला आजचा व्लॉग इथेच एंड करते, भेटूयात पुढच्या भागात.